सगळ्या साड्या दाखवते. हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्याजवळ असलेलं साड्यांचं कलेक्शन. चला बघूया. प्रत्येक साडी बघायच्या आधी मी तुम्हाला माझ्याजवळच्या सगळ्या साड्या दाखवते. या सगळ्या साड्या आहेत ज्या माझ्याजवळ आहेत, या सगळ्या माझ्या लग्नापासूनच्या आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याजवळ खूप जास्त साड्या असतील, पण तसं बिलकुल पण नाही आहे. या इतक्याच साड्या माझ्याजवळ आहेत आणि 3-4 साड्या मी माझ्या नवऱ्याच्या कपाटात ठेवल्या आहेत, त्या मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. मी तुम्हाला दाखवणार आहे त्या साड्या मी जास्त करून नेसलेल्या आहेत. त्याचे फोटो माझ्याकडे असतील तर मी तुम्हाला पेजवर नक्की दाखवेल, तुम्ही बघून घ्या की ती साडी नेसल्यावर कशी दिसते. चला आपण एक एक साडीपासून चालू करू. आता ही तुम्ही बघू शकता, ही पेशवाई आहे आणि ही साडी मी माझ्या सत्यनारायणाच्या पूजेला नेसली होती. याचं सूत खूपच जास्त सॉफ्ट असं आहे. ही जी माझी साडी आहे ना, ती मी माझ्या पहिल्या संक्रांतीला नेसली होती. माझ्या मम्मीने मला दिली होती संक्रांतीसाठी. ॲक्च्युली आमचा लग्नानंतरचा पहिला सण संक्रांत होता आणि संक्रांत पहिला सण म्हणून काळा नको करायला, म्हणून आम्ही संक्रांतीला वेगळ्या रंगाचे कपडे घातले होते. मी ही साडी नेसली होती. याचा फोटो मी तुम्हाला नक्की दाखवेल आणि ही साडी नेसल्यावर खूप जास्त सुंदर दिसते आणि तुम्ही बघू शकता किती जास्त छान याचा काठ आहे ते. मला एक एक साडी काढायला जड जात होती म्हणून मी सगळ्या साड्या खाली काढून घेतल्यात. मग मी तुम्हाला आता एक एक साडी दाखवेल. ही जी साडी आहे ना, ही मला पार्थने संक्रांतीसाठी घेतली होती. संक्रांतीला आम्ही काळा रंग घालणार नव्हतो म्हणून मग माझ्याकडे असावी म्हणून एक काळ्या रंगाची पैठणी त्याने माझ्यासाठी घेतली होती. याचा कलर असा आहे आणि हा नेसल्यावर खूप जास्त सुंदर दिसतो. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. ही आहे पुढची साडी. ही जी साडी आहे ही मी सीमंत पूजनला नेसली होती माझ्या लग्नात. खूप जास्त असा सुंदर कलर आहे याचा आणि याला गोल्डन अशी शाईन आहे. ही जी साडी तुम्हाला दिसतेय ही मी आमच्या देवदेवकच्या पूजेला नेसली होती. ॲक्च्युली लग्नाची अशी गंमत झाली होती की माझ्याकडे सुरुवातीच्या काही इव्हेंटसाठी पार्लरवालीच नव्हती, अशी माझी गंमत होती. त्यावेळी ही साडी मी आणि माझ्या मैत्रिणी मिळून त्यांनी मला नेसवली होती. ॲक्च्युली मी या साड्या खूप जास्त बघितल्या होत्या. मी मम्मीला म्हटलं की मला अशी एक साडी हवी आहे की मी पार्टीला गेले तर मला नेसायला. पार्ट्या वगैरे तर अशा काही होत नाहीत, पण म्हटलं की असू दे आपल्याकडे एखादी साडी, म्हणून ही साडी घेतली होती. ही साडी मी लग्नाआधी देवीची ओटी भरायची असते ना त्यावेळी नेसली होती. नवीन नवीन घेतली होती आणि मला खूपच कौतुक होतं या साडीचं, म्हणून मी ही साडी नेसली होती त्यावेळी. ही जी साडी आहे ही माझ्या हळदीची साडी आहे आणि ही अंगावर खूप जास्त सुंदर दिसते. पण याचा प्रॉब्लेम असा झाला होता की जेव्हा हळद खेळली गेली पूर्ण पाणी वगैरे आमच्या अंगावर आलं होतं, त्यामध्ये या साडीचा जो कलर आहे ना, मोरपंखी कलर, तो येलोमध्ये मिक्स झाला होता. म्हणून मम्मीने मला ही चांगली ड्राय क्लीन करून दिली आहे, म्हणून मी आता उघडत नाहीये. ही जेव्हा मला नेसायची असेल ना तेव्हाच मी उघडेल हिला. पुढची साडी, ही जी माझी साडी आहे ही मी विणीच्या पंक्तीला नेसली होती.
ही नारायणपेठ आहे आणि ही मला जवळपास 2600 रुपयाला काहीतरी भेटली होती. जेव्हा मी माझ्या लग्नाचा शालू घ्यायला गेले होते ना, तो सासवड रोडला मला फक्त 2800 रुपयाला काहीतरी मिळाला होता आणि त्याचवेळी मी ही साडी घेतली होती. माझ्या ॲक्च्युली ज्या महत्त्वाच्या साड्या आहेत ना, शालू, सीमंतीची साडी जी मला सासरकडून मिळाली होती, त्यानंतर माझी नऊवार साडी, या तिन्ही साड्या मी अकोल्यात ठेवल्यात. अकोल्यात कारण तिथे काहीतरी फंक्शन असलं की मी तिकडेच जाते आणि मोस्टली सगळे फंक्शन तिथेच होतात. तिथे चांगल्या साड्या असाव्यात नेसायला म्हणून मी सगळ्या तिथे ठेवून आली. पण जेव्हा पण मी अकोल्यात जाऊन व्हिडिओ बनवेल ना, तर आवर्जून तुम्हाला त्या तिन्ही साड्या दाखवेल, पण त्याचे फोटो मी या पेजवर नक्की टाकेल, तुम्ही बघून घ्या की त्या साड्या कशा दिसतात अंगावर त्या. पुढची साडी म्हणजे ही एकदम हलकी फुलकी आहे. मी जेव्हा पहिल्यांदा लग्न झाल्यावर घरी गेले होते ना, म्हणजे माहेरी, तेव्हा मम्मीच्या मैत्रिणींनी मला ही साडी दिली होती. मग मी त्याचा एकदम सुंदर असा ब्लाऊज शिवून घेतलाय आणि ही एकदम हलकी फुलकी आहे नेसायला अशी. ही पुढची साडी जी आहे ही एकदम डार्क अशा हिरव्या रंगामध्ये पैठणी आहे आणि ही साडी मी तिरुपतीला आम्ही जेव्हा गेलो होतो लग्नानंतर त्यावेळी मी नेसली होती साडी आणि ही खूप जास्त सुंदर दिसते. आणि त्यावेळी तुम्ही बघाल तर मी खूप जास्त अशी होते, त्यामुळे त्याच्यात ही साडी खूप जास्त सुंदर दिसत होती मला. अजून मी आत्ता अलीकडे ही साडी नेसली नाही, पण लवकरच एखादं फंक्शन वगैरे असेल ना तर मी ही साडी नेसेल. पुढची जी साडी आहे ती ही आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर साडी आहे आणि इतकी हेवी आहे. ही जवळपास मला 1600ला मिळाली होती. मी ही सासवड रोडवरूनच घेतली होती आणि हिचे काठ बघा इतके जास्त सुंदर आहेत ना, ही दिसायला खूप जास्त सुंदर दिसते आणि मी ही दिवाळीत नेसली होती. याचा फोटो मी तुम्हाला नक्की दाखवेल, तुम्ही बघून घेऊ शकता. बघू शकता की याचा असा फॅन्सी काठ आहे. ही मी साडी फक्त एकदा नेसली होती, त्यानंतर मी परत नाही नेसली. आणि अशी सेम साडी माझ्या मम्मीकडे आहे, सेम कलरमध्ये. तिच्याकडे ग्रे कलर आहे आणि माझ्याकडे हा असावाला कलर तुम्ही बघू शकता. आता ज्या शेवटच्या आहेत त्या माझ्या दोन आवडत्या साड्या आहेत. एक म्हणजे ही साडी जी मी मम्मीकडून खूप जास्त हट्टाने घेतली होती. तिला हा कलर अजिबात आवडला नव्हता. तुम्ही बघू शकता हा कलर असा बिस्किट कलर आहे. याचं काठ, ही साडी जी आहे ही पूर्ण थ्रू आउट अशीच आहे. त्याच्या ह्याला दोन कलरमध्ये गोंडे आहेत, एक जांभळा आणि दुसरा बिस्किट कलरच, आणि खूप जास्त सुंदर दिसते ही साडी. आणि याचा ब्लाऊज पण मी असा बोटनेकमध्ये शिवून घेतलाय आणि नेसल्यावर खूप जास्त सुंदर दिसते. ही साडी मी मागच्या वर्षी दसऱ्याला नेसली होती आणि खूप खुलून दिसते ही साडी अंगावर. ही जी साडी आहे ही माझी सगळ्यात जास्त आवडती अशी साडी आहे, ती म्हणजे नऊवार. पोपटी कलरमध्ये हा नऊवार आहे. पोपटी कलरची साडी माझ्याकडे पहिली नव्हती, ड्रेस पण नाही आहे माझ्याकडे पोपटी रंगाचा. पोपटीमध्ये पण अशी शाईन आहे या साडीला, तुम्ही बघू शकता. आणि इतकी सुंदर दिसत होती माझ्यावर जेव्हा मी ही मंगळागौरीला नेसली होती. माझी पहिली मंगळागौर जेव्हा आम्ही घरी केली त्यावेळी खूप जास्त सुंदर दिसत होती. आणि याच्यामध्ये आम्ही खेळ खेळले मंगळागौरीचे. परत आईंनी पण अशी सेम माझ्यासारखी घेतली, जिचा कलर एकदम जास्त डार्क आहे, डार्क हिरवा. तुम्हाला ते फोटोमध्ये नक्की दिसेल. मी फोटो आणि व्हिडिओ जर याचे असतील ना तर मी नक्की टाकेल.
तुम्ही बघू शकता की माझी पहिली मंगळागौर कशी साजरी झाली होती आणि त्यावेळी मी या साडीमध्ये कशी दिसत होते। आता मी तुम्हाला त्या साड्या दाखवते ज्या साड्या माझ्या नवऱ्याच्या कपाटात मी ठेवलेत। मला माझं कपाट कधीच पुरत नाही, मी त्याच्याच कपाटात ठेवते साड्या ज्या काही शिल्लक असतात त्या। या रेग्युलरच्या साड्या आहेत। ही साडी एकदम अशी डार्क हिरव्या रंगाची, ही मला माझ्या मैत्रिणीच्या मम्मीने दिली होती। वेल्वेटचा ब्लाऊज आहे आणि हे बघा रेड रंगाचा, खूप मस्त दिसतो। आणि या दोन साड्या तुम्ही बघितल्याच असतील माझ्या, या दोन्हीवर पण मी मिनी व्लॉग्स टाकलेत यूट्यूबवर। ही मी साडी खूप वेळा नेसली आहे गणपती आणायच्या वेळेस, परत आता रिसेंटली पण महाराजांचा प्रकट दिन होता त्या दिवशी। आणि ही साडी मी महाशिवरात्रीला नेसली होती आणि त्याच्या आधी पण मी हरतालिकेला वगैरे खूप वेळा नेसली ही साडी। ही खूप सुळसुळीत आहे आणि ही नेसायला खूप इझी आहे, पटकन याच्या निळ्या पडतात त्यामुळे। आणि ही साडी तुम्हाला पटणार नाही, मी कात्रजच्या केके मार्केटमधून घेतली होती जवळपास फक्त 300 रुपयाला। आणि या बांधणीच्या साडीचं पण सेम आहे, ही पण साडी मी सासवड रोडवरून घेतली आहे 300 रुपयाला। या साडीचा पण तोच किस्सा आहे, माझ्या मैत्रिणीच्या मम्मीनेच दिली आहे। एकदा दिली होती लग्न ठरलं म्हणून आणि एकदा दिली होती की मी लग्नानंतर पहिल्यांदा घरी गेले म्हणून। ही लग्न ठरली म्हणून दिली होती आणि ती दुसरी जी होती ती लग्नानंतर पहिल्यांदा घरी गेली म्हणून दिली होती। माझ्या ज्या शिल्लक राहिलेल्या साड्या आहेत ज्या मी तुम्हाला या व्लॉगमध्ये नाही दाखवल्या त्या मी तुम्हाला पुढच्या कोणत्या तरी एका व्लॉगमध्ये नक्की दाखवेल। ज्या सगळ्या अकोल्यात आहेत, मी अकोल्यात गेल्यावर त्याचं शूटिंग करून तुम्हाला दाखवेल। या सगळ्या साड्यांमधली तुम्हाला कोणती सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला या साड्यांबद्दल काही विचारायचं असेल तर तेही मला कमेंट करून सांगा। भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय।